औरंगाबादकर सराफ यांच्या वतीने हॉटेल ऐश्वर्या येथे दिनांक 31 डिसेंबर 2024 ते 6 जानेवारी 2025 या दरम्यान दागिन्यांचे प्रदर्शन आणि विक्रीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी पशुपती माशाळ बोलत होते.
घराण्यामध्ये शिकण्यासारखं आहे. असं सराफी व्यवसाय कुठं आपल्याला बघायला मिळणार नाही. आता स्पर्धेचे युग आहे, अनेक दुकानं झालेत, अनेक हे झालेत, पण तुम्ही त्याला न डगमगता आपला व्यवसायाचा ठसा साता समुद्रापर्यंत तुम्ही उमटलेला आहे. तर तुमच्या या व्यवसायाला येत्या नवीन वर्षामध्ये सुद्धा भरभराटी येवो आणि तुम्हाला या आपल्या व्यवसायातून सर्वसामान्य कुटुंबातील जनतेला याचा प्रदर्शनाचा लाभ चांगल्या पद्धतीने आपण घडवून देता, त्यामुळे तुमच्या मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो. आणि या समारंभाला माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला आपण या ठिकाणी निमंत्रण दिल्यात, त्याबद्दल औरंगाबादकर कुटुंब, माझे मित्र मोहन वैद्य साहेब या सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो, आभार मानतो या ठिकाणी.
औरंगाबादकर सराफ यांच्या वतीने 31 डिसेंबर ते 6 जानेवारी 2025 या दरम्यान हॉटेल ऐश्वर्या येथे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत भव्य मोत्यांचे प्रदर्शन आणि विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी प्रारंभी सौ मीना माशाळ यांच्या हस्ते फीत कापून या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर सौ चौरे, सिद्धेश्वर बँकेचे संचालक पशुपती माशाळ, सौ मीना माशाळ, समर्थ सहकारी बँकेचे संचालक प्रशांत बडवे, संजय औरंगाबादकर, धनंजय औरंगाबादकर व अन्य मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. सौंदर्यातून सुंदरता खऱ्या अर्थाने निर्माण करण्यासाठी सोलापूरचे विश्व तेजोमय व्हावे यासाठी औरंगाबादकर सराफ नेहमीच प्रयत्न करीत असतात, असे गौरवोद्गार मोहन वैद्य यांनी आपल्या प्रास्ताविकात काढले.
उज्ज्वल परंपरा असलेल्या सोलापुरातील औरंगाबादकर सराफ पेढीच्या वतीने गेली 20 वर्षापासून देशभरातल्या प्रसिद्ध अशा दुर्मिळ मराठमोळ्या मोत्यांच्या दागिन्याचं प्रदर्शन हे दरवर्षी केलं जातं. वास्तविक पाहता जानेवारीच्या शेवटच्या हप्त्यात असतं, पण यावेळेस संजय रघुजी जय संजय औरंगाबादकर आणि त्यांच्या बंधूंनी अगदीच मावळत्या वर्षाच्या शेवटी आणि उगवत्या व नवीन वर्षाच्या प्रारंभी पूर्वसंध्येला हा कार्यक्रम आयोजित केला. दुखवटा माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचा असल्यामुळं जे काही मान्यवर होते त्यामुळं त्यांना थोडी अडचण झाली आणि ते म्हणले की प्रोटोकॉलप्रमाणे आम्हाला उपस्थित राहता येत नाही, पण आम्ही निश्चितपणे भेट देऊ. आणि त्या हिशोबाने आज त्याहून आनंदाची बाब म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाचे पंढरपूर पेनूरचे स्थित बिभीषण चौरे साहेब संचालक, त्यांच्या मंडळी सौ सुवर्णाताई आदरणीय चौरे साहेब आज इथं आपल्याला लाभल्या. आणि बाय the way, palm Maharashtra फेडरेशनचे आणि देशातल्या व्यापारी संघटनेचे सदस्य की ज्यांचं काम अनेक वर्षापासून सोलापूरच्या व्यापाऱ्यांच्या अनेक अडीअडचणींना सदैव पाठीराखण या हिशोबाने असणारे सिद्धेश्वर बँकेचे संचालक आणि सोलापूरच्या हुंडी तुमच्या मार्केट कमिटीमधले सदस्य, ज्येष्ठ व्यापारी पशुपती माशाळ आणि त्यांच्या सुविद्य पत्नी मीनाताई या आज इथं लाभल्या आणि या कार्यक्रमाला चांगल्या पद्धतीने एक थोडा उशीर का होईना पण चांगला असा सुयोग निर्माण झाला. त्याबद्दल उपस्थित सर्व औरंगाबादकर सराफ, त्यांचे मित्रपरिवार, ज्येष्ठ उद्योजक संजय रघुजी, प्रशांत बडवे साहेब हेही या ठिकाणी लाभले, सर्व व्यापारी उद्योजक बीबीएनचे. आता वास्तविक पाहता हा उद्घाटनाचा सोहळा जरी असला तरी हे स्त्रीच्या सौंदर्याचं एक प्रतीक म्हणून सोलापुरात औरंगाबादकर सराफ तन्मयतेने या प्रदर्शनाचं नियोजन करत असतात. आणि त्यांचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रेखीव पद्धतीने या संदर्भात कशा पद्धतीने हा कार्यक्रम होईल, नवीन तरुण उद्योजक, महिला यांना कशा पद्धतीने सौंदर्याच्या संदर्भातला साज कसा असतो, असे दुर्मिळ प्रदर्शनाचं, मोत्याच्या दागिन्याच्या प्रदर्शनाचं त्यांनी नियोजन नेहमी करत असतात. आणि यातून सौंदर्यातून सुंदरता ही खऱ्या अर्थाने निर्माण व्हावी आणि सोलापूरचं विश्व हे अधिकाधिक पूर्णपणे पुन्हा तेजोमय व्हावं या दृष्टिकोनातला त्यांचा हा प्रयत्न आहे. अनेक देशामध्ये अनेक ठिकाणी ते स्वतः जातात, त्यांचा अभ्यास करतात आणि सोलापूरच्या जनतेला, विशेषतः महिला वर्गांना जेवढी चांगली सेवा देता येईल त्या हिशोबाने त्यांचं काम असतं. आणि त्यातलाच हा प्रकार आजचा 21व्या प्रदर्शनाचा आहे. भयंकर इतकी गर्दी असती 10-8 दिवसात की महिला वर्ग पूर्णपणे तुटून पडतात आणि बघण्यासाठी, आणि सकाळी 10 ते संध्याकाळी 9 यापर्यंत सर्व औरंगाबादकर परिवार या प्रदर्शनासाठी नेटाने पूर्णपणे झटतात. आणि त्या हिशोबाने एक सोलापूरच्या नवीन सौंदर्याला एक साज देण्याचं काम हे त्यांच्या परिवारातर्फे होतं. वास्तविक पाहता मला जेव्हा त्यांचा संपर्क आला आणि जेव्हा मी विचारत होतो तर शिर्डीचे साईबाबा त्यांच्या घरामध्ये वास्तव्याला होते, इतकं असं महात्म्य त्यांच्या घराण्याचं आहे. आणि त्या हिशोबाने दोन्ही धनंजय असो, संजय असो, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांचे परिवार, मातोश्री हे अत्यंत तन्मयतेने या व्यवसाय आणि या सगळ्या गोष्टीकडे बघतात, पिढीकडं. हा आनंदाचा भाग आहे. आज सर्व तुम्ही जण आलात मान्यवर, थोडं दुखवट्याच्या हिशोबाने जरी झालं तरी आनंद हा चांगलाच असतो. तसा प्रकारे माशासाहेब, आमच्या ताई या सगळे शुभेच्छा द्यायला आले. त्यामुळं सर्वांचे अंतःकरणपूर्वक औरंगाबादकर परिवारांचे मी आभार मानतो. त्यातल्या त्यात आमच्या कन्या गौरी वैद्य या सेलिब्रिटी म्हणून औरंगाबादकरांनी मान्यता दिली. आज त्यांचे तिसरं वर्ष आहे. आणि यावेळेस मला म्हणले आमची मुलगी की यावेळेस चेंज आहे का, तर साहेब म्हणले एक 2 महिन्यानंतर आम्ही त्याचा पूर्ण लुक तयार करू, अशा पद्धतीनं आहे. त्यामुळे चांगल्या पद्धतीचं आणि चांगल्या विचाराचं असं हे घराणं सौंदर्यात भर घालतं स्त्रीच्या, हे सोलापूरचा अभिमान आहे असं मानायला हरकत नाही. त्यामुळे पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानतो की आपण वेळेत वेळ काढून मान दिला या प्रदर्शनाला. म्हणून मी सुवर्णा मिसेस औरंगाबादकर यांना विनंती करते की सुवर्णाताई आणि मीना माशाळ यांचा तुम्ही बुके देऊन सत्कार करावा.
औरंगाबादकर सराफ यांच्या मोत्यांच्या दागिन्यांचे प्रदर्शनाचे थाटात शुभारंभ. औरंगाबादकर सराफ यांनी आपला व्यवसाय सात समुद्र पार नेला आहे, असे गौरवोद्गार सिद्धेश्वर बँकेचे संचालक पशुपती माशाळ यांनी काढले. सोलापूरच्या सांस्कृतिक वारसामध्ये औरंगाबादकर यांनी नेहमीच भर घातली आहे, असे चौरे म्हणाले. ग्राहकांचा भरपूर प्रतिसाद मिळत असल्याने नवनवीन देण्याचा प्रयत्न आम्ही करीत असतो, असे मत संजय औरंगाबादकर यांनी केले. या कार्यक्रमास प्रमोद तमनवार, उद्योजक संजय रघोजी, श्रीमती सुवर्णा औरंगाबादकर यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार सूत्रसंचालन मोहन वैद्य यांनी केले.
गेली 21 वर्ष आपण ह्याच ठिकाणी हे मोत्यांच्या दागिन्यांचं प्रदर्शन आपण भरवतोय. आज खूप अभिमान वाटतो की इतकी वर्ष आपण सातत्याने हे काम करू शकतोय आणि याचा वाढता प्रतिसाद आपल्या सोलापूरकरांकडून मिळतोय, ही खरोखर खूप अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर या व्यवसायामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी नवीनपणा हा आवश्यक असतो आणि आम्ही हा नवीनपणा परंपरेपासून जपलेला आहे. तर माझ्या आजोबांच्या काळापासून सोलापुरामध्ये सोन्याच्या दागिन्यांमध्ये सुद्धा काही कंट्रोलच्या काळामध्ये वगैरे अगदी मुंबईपर्यंतचे व्यवहार ते एकटेच करायचे. कॉम्पिटिशन सोलापुरात नव्हतीच. प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी नवीन करायचं हे आम्ही पहिल्यापासून करत आलो आणि त्यांच्यापासूनच प्रेरणा घेऊन आम्ही पुढे हे मोत्याचं प्रदर्शन 2003 साली सुरू केलं आणि त्यानंतर 21 वर्ष झाली हे प्रदर्शन आपलं चालू आहे.
आणि त्याच्याशिवाय आमच्याकडे प्रत्येक गोष्टी ह्या पहिल्यांदा सोलापुरात करण्याचा मानसुद्धा आम्ही बऱ्याच वेळा मिळवलेला आहे. त्याच्यामध्ये 2004-5 साली आम्ही सोलापुरामध्ये जेम टेस्टिंगची लॅबोरेटरी सुरू केली. ती इन हाऊस लॅबोरेटरी, अशा प्रकारची लॅबोरेटरी त्या काळामध्ये महाराष्ट्रात मुंबईशिवाय कुठे नव्हती. ही इन हाऊस लॅबोरेटरी आम्ही कमर्शियल पर्पजसाठी नाहीच केली, ही फक्त आमच्या वैयक्तिक कामासाठी आणि व्यापाऱ्यांना मदत करण्यासाठी की ज्यांना आत काय आहे हे कळत नाही आणि अशासारखी महागडी इन्स्ट्रुमेंट्स आणून त्यावेळी सुरू केली. ही ॲक्च्युली ही लॅबोरेटरी स्थापन करणं सोपं आहे, पण ती चालवणंही फार अवघड आहे, कारण त्याची रनिंग कॉस्ट फार वेगळी आहे. त्यामुळे त्याला लागणारी जे त्यावेळी लागायची जी सोल्युशन्स, केमिकल्स असायची ती इम्पोर्ट करावी लागायची. आता थोडंफार ते सोपं झालं की ऑनलाईनमधून ती येऊ शकतात, पण त्या काळी आणायची म्हणजे फार मोठं काम करावं लागायचं. अशा काळापासून आम्ही ती इन हाऊस लॅब चालू ठेवलेली आहे. त्याच्यानंतर सुद्धा जेव्हा ऑनलाईनमध्ये सुद्धा आम्ही सांगतो की सोलापूर ऑनलाईनचं काम जेव्हा अमेझॉन भारतात नव्हतं तेव्हापासूनचं आमचं ई कॉमर्सचं काम चालू आहे. त्या काळी सुद्धा आम्ही परदेशामध्ये सुद्धा या मोत्यांच्या दागिने वगैरे आम्ही पाठवत होतो. म्हणजे ही जी प्रकार अमेझॉन त्यानंतर आला, अमेझॉनवर आम्ही त्यानंतर लिस्ट झालो आणि त्यानंतर 6 महिने नंबर 1 कॅटेगरीला अमेझॉनमध्ये राहणं हे फार मोठं चॅलेंजिंग काम होतं आणि त्या काळी आम्ही ते करू शकलो. अशा प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही काही ना काहीतरी नवीनच सोलापूरकरांना देण्याचा प्रयत्न करतोय. तर मला असं वाटतं की यापुढे सुद्धा आम्ही असेच प्रयत्न करत राहू, नवीन नवीन वस्तू आणत राहू. हे दागिने सुद्धा आम्हाला आणण्यासाठी किंवा इथे दाखवण्यासाठी वेगवेगळ्या राज्यातनं वेगवेगळ्या लोकांच्या कारागिराकडून हे बनवून घ्यावे लागतात. त्यासाठी 3-4 महिने अगोदर आम्ही त्या ठिकाणी जातो, त्याप्रमाणे तशा ऑर्डर्स करतो, त्याप्रमाणे ते दागिने येतात आपल्याकडे आणि लोकांना वेगवेगळी व्हरायटी एका जागेवर बघायला मिळते. असे हे आमचे प्रयत्न चालूच असतील. आणखीन सोलापूरकरांना नवीन नवीन देण्याचा आम्ही प्रयत्न करतच राहू. आणि मी काही जास्त वेळ घेणार नाही, ऑलरेडी सगळ्यांना उशीर झालेला आहे. मी माझं
आणि औरंगाबादकर ज्वेलर्स यांनी हा जो उपक्रम चालू केलेला आहे, वर्षाच्या संध्याकाळी, वर्षाची संध्याकाळ मी म्हणेल की मोत्यांनी उजळून निघाली आमची या आणि नवीन वर्षाची सुरुवात अतिशय चांगल्या पद्धतीनं मोत्यांप्रमाणे तुमची शुभ्र आणि लकाकणारी जावो. महिलांना दागिन्यांची आवड तर असतेच आणि सांस्कृतिक जो आपला वारसा आहे मोत्यांच्या दागिन्यांचा, आता खूप सारे वेगवेगळे इमिटेशन ज्वेलरी बाजारात आहे, पण आपला जो सांस्कृतिक वारसा आहे मोत्याच्या दागिन्यांचा तो तुम्ही जपताय, महिलांच्या सौंदर्यामध्ये भर घालताय. तर मी माझ्या परीने सोलापुरातल्या माझ्या सगळ्या सख्यांना, मैत्रिणींना आवाहन करेन की त्यांनी जरूर या प्रदर्शनाला भेट द्यावी. चांगल्या कलाकृती त्यांनी त्या जी आभूषणं आहेत त्या त्यांनी त्याचा पेहराव करून त्यांच्या सौंदर्यामध्ये अजून जे काही खुलणार आहे तुमच्या प्रयत्नांनी, त्यासाठी शुभेच्छा आणि असंच तुमचा व्यवसाय वृद्धिंगत हो आमच्याकडून तुम्हाला हार्दिक.
बोलणं.